आज मी वेळामुशाला बनवली जाणारी भजीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिले आपण यासाठी लागणारे भाज्या पाहूयात. इथे मी भजीसाठी 3 वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून मग हे चिरून घेतलेले आहे, बारीक असं चिरून घेतले आहे. आणि 3 वाटी कांद्याची पात, जेवढं मेथी घेतलेलं आहे तेवढंच इथे हे कांद्याची पात घेतलेली आहे. पाव वाटी ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी वटाणे आणि अर्धी वाटी इथे मी गाजर बारीक असं चिरून घेतलेले आहे. 1 वाटी इथे वरणाच्या शेंगा घेतलेले आहेत, 1 वाटी हिरव्या हरभऱ्याची पानं घेतलेले आहेत आणि 2 वांगे चिरून घेतलेले आहेत आणि हरभऱ्याचे ओले दाणे हे वापरले जातात. तर आता मी इथे एका वाटीमध्ये एक छोटीशी वाटी बेसन घेतलेले आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं आता आपण बॅटर बनवून घेऊयात. इथे हे बेसन चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भजी बनवून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झालं की यामध्ये कांद्याची पात घालूयात. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात आणि मिनिटभर आपण हे कांद्याची पात चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे कांद्याची पात मिनिटभर परतून झालेले आहे. आता यामध्ये मेथी घालूयात आणि मेथी ही मिनिटभर परतून घेऊयात. तर इथे हे कांद्याची पात आणि मेथी शिजून थोडंसं असं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण वांग्याचे तुकडे घालूयात. वरणाच्या शेंगा, वटाणे किंवा मटार, तुरीचे ओले दाणे, गाजर. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून 1-2 मिनिटे आपण हे तेलावर परतून घेऊयात. तर इथे हे सर्व भाज्या चांगले असे परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट घालूयात. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये हिरवी मिरची घातली तरीही चालेल. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेले आहे आणि 1 चमचा पावभाजी मसाला, गरम मसाला घातलं तरीही चालेल. पावभाजीमुळे या भजीला एकदम चांगलासा टेस्ट येतो. तर आता आपण हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर चांगलं असं मिक्स करून झालं की आता यामध्ये पाऊण वाटी किंवा 1 वाटी यामध्ये पाणी घालूयात.
आपण यामध्ये जे गाजर, वाटाणे वगैरे घातलेले आहेत ते भाज्या चांगले असे शिजले गेलेले पाहिजे. त्यामुळे इथे हे पाणी घालून आपल्याला एक 5 मिनिटे लो फ्लेमवर भाजी शिजवून घेऊयात. तर इथे हे 2 चिंच घेतलेले आहेत, कच्चे चिंच आहेत जे पाण्यामध्ये मी उकळून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून आता हे चिंच मॅश करून घेऊयात. जर कच्चे चिंच नसतील तर पिकलेले चिंचचं तुम्ही ते कोळ बनवून या भाजीमध्ये वापरू शकता. तर इथे अशा प्रकारे कच्च्या चिंचाचा कोळ बनवून झालेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि इथे हे भाजी ही चांगली अशी शिजली गेलेली आहे. तर आता यामध्ये आपण जे बेसनचं बॅटर बनवलेलं होतं ते यामध्ये घालूयात आणि अजून थोडंसं यामध्ये पाणी घालूयात. तर ज्या वाटीमध्ये हे बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून हे या भाजीमध्ये टाकलेले आहे. व्यवस्थित असं आपण आता हे मिक्स करून घेऊयात. तर इथे हे बेसन या भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा वाटी अर्धा चमचा इथे हे लसूण पेस्ट घालूयात. खरं म्हणलं तर यामध्ये या रेसिपीमध्ये जे लसणाचं पात असतं ते कुटून घातलं जातं, पण आता हे सध्या माझ्याकडे नाही म्हणून इथे मी लसूण पेस्ट घातलेली आहे. आता यामध्ये आपण जे कच्च्या चिंचाचं कोळ बनवलेलं होतं ते 4 ते 5 चमचे यामध्ये घालूयात आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून लो फ्लेमवर 1-2 मिनिटे आपण हे चांगलंसं शिजवून घेऊयात. तर इथे हे 2 मिनिटे लो फ्लेमवर भाजी चांगली अशी शिजली गेलेली आहे. तर अशा प्रकारे इथे हे वेळ अमावस्याला बनवली जाणारी भजी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.